किती सुंदर आहे बघा हा कुर्ती. ह्या ब्लॅकवर तुम्ही जर पिंक कलरची अशी मस्त लेगिन्स घातले ना, खूप सुंदर कमालीचे दिसाल तुम्ही. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्ही बघू शकता, खूप सारे कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन आहेत त्यांच्याकडे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी बोरिवली वेस्टला आलेली आहे आणि बोरिवली वेस्टला मला एक असं दुकान सापडलेलं आहे ना, तिथे त्यांच्याकडे सगळे असे रेडीमेड ड्रेसेस मिळतात, त्याचबरोबर कुर्ती पॅन्ट मिळतात. हे सगळं मला प्रचंड आवडलं आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला सुद्धा हे सगळं कलेक्शन दाखवायला पाहिजे. त्यासाठी मी आली आहे बोरिवली वेस्टला. बोरिवली वेस्टला LT रोडला आता मी आहे आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला राधाकृष्ण हे हॉटेल आहे आणि अगदी त्याच्या अपोजिट साईडला हे छोटंसं दुकान आहे आणि त्याच्याच अगदी बाजूला बंजारा आहे. बंजाराच्या अगदी शेजारचं दुकान, छोटंसं दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं सुंदर कलेक्शन बघूयात. चला, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये प्रकाश. आणि मला सांगा तुमच्याकडे काय काय कलेक्शन आहे आणि काय काय प्राइस रेंजमध्ये आहे तुमच्याकडे? स्टार्टिंग प्राइस काय आहे तुमच्याकडे?
250 मैम, 250 स्टार्टिंग है अभी।
250. काय काय आहे 250ला?
पैंट कुर्ती है, वो कुर्ती आएगा।
फक्त कुर्ती दाखवाल?
हाँ हाँ, सिंगल कुर्ती आएगा अभी।
ही का?
कुर्ती आएगा, सिंगल कुर्ती।
ही 250 रुपयाची आहे.
हाँ
चांगला आहे, कपडा पण मस्त आहे, छान आहे. अजून काय काय मला तुमच्याकडची व्हरायटी दाखवा ना.
आएगा ना, सब ऐसा वैसा सब आएगा, पूरा आएगा,
वाव, हे 250ला आहे. ही तुम्ही कुर्ती इकडची 250ला घेऊ शकता. आपण बघू शकतो की 250ला किती सुंदर सुंदर कुर्ती आहे आणि मुळात ना त्याचा कपडा किती छान आहे, आपण बघू शकतो. खूप सुंदर कलेक्शन आहे हे बघा. आता हा एक ब्लॅक मला खूप छान वाटला वरून. वा, किती सुंदर आहे बघा हा कुर्ती. ब्लॅकवर तुम्ही ह्या ब्लॅकवर तुम्ही जर पिंक कलरची अशी मस्त लेगिन्स घातले ना, खूप सुंदर कमालीचे दिसाल तुम्ही. सगळे कुर्ती 250 रुपयाला आहेत. कोणती पण, कोणती पण 250 रुपयाला.
सब आएगा मैम, कोई भी लीजिए।
हे बी अडीच, 250.
ये भी 250 रुपये आएगा, 250।
ओके, वाव, किती सुंदर.
कोई भी लेंगे सब 250 आएगा, सिंगल कुर्ती।
250. वाव, किती सुंदर कलेक्शन आहे, आपण बघू शकतो. 250. आणि मुळात इथे गर्दी असते खूप कुर्तीसाठी फक्त. ही पण 250ची आहे.
ये भी आएगा 250 रुपये।
आणि साईज काय आहे तुमच्याकडे?
साइज आएगा ना, XXL इधर आएगा, XL medium large आएगा सब।
250 रुपयाला. खूप सुंदर आहे.
स्टार्टिंग मीडियम से आएगा।
मीडियमपासून.
हाँ मीडियम।
वा, अजून काय काय? आणि हे सगळ्या कोणत्या साईज आहेत?
XXL आएगा,
हां, जर तुम्हाला साईज मोठी हवी असेल, XL XXL हवी असेल, 4XL पर्यंत, तर ही सुद्धा आहे.
3XL 4XL तक आएगा। पैंट कुर्ती में चाहिए बड़ी साइज से बड़ी साइज मिलेगा, 5XL 6XL तक आएगा।
आणि ह्या मीडियम आहेत का?
मीडियम इधर आएगा।
हे एल आहेत.
हाँ मीडियम इधर से आएगा, शॉर्ट भी आएगा, शॉर्ट कुर्ती लॉन्ग कुर्ती सब मिलेगा।
हे कोणती आहे?
शॉर्ट आएगा वो
ही शॉर्ट कुर्ती आपण बघूयात. मला हाच कलर खूप आवडला आहे. शॉर्ट कुर्तीमध्ये खूप सुंदर आहे. ब्लॅक कलर आहे हा आणि मला आवडला आहे, प्रचंड सुंदर आहे ब्लॅक. ही पण कितीला आहे?
250 में, 250।
250. शॉर्ट लॉंग कोणती पण 250 का?
हाँ कोई भी लीजिए 250।
हे सगळे शॉर्ट कुर्तीज आहेत ना? वाव, जर असं काही कॉटन, आणि कॉटन आहे प्युअर, आपण बघू शकतो किती मस्त जाड कपड्याचं कॉटन आहे.
प्योर कॉटन आएगा वह सब।
उन्हाळ्यात घालायला मस्त आहेत. वा, हा पण छान आहे आणि हा पण 250 रुपये.
250 रुपये में।
मस्त, खूप सुंदर कलेक्शन आहे. जर तुम्हाला कलमकारीमध्ये वगैरे सुद्धा हवं असेल तर कलमकारी डिझाईनमध्ये सुद्धा आहे. थोडंसं कॉलर डिझाईनमध्ये हवं असेल तर कॉलर डिझाईनमध्ये सुद्धा त्यांच्याकडे आहेत. वा, 250 रुपयाला तुम्हाला 250 रुपयाला हा मिळणार आहे शॉर्ट कुर्ती. खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि हे काय आहे?
ये भी शॉर्ट कुर्ती आएगा, सब साइज छोटा बड़ा लगा ना, स्लीवलेस में आएगा ना,
हे पण शॉर्ट कुर्ती आहेत. स्लीवलेसमध्ये नाही आहेत का? जरा दाखवता का स्लीवलेस? वा, हा पण खूप सुंदर आहे.
स्लीवलेस में चाहिए इधर आएगा।
कपडा छान आहे, खूप सुंदर कपडा आहे. आणि मुळात कपडा छान असल्यामुळेच मला आवडलेलं आहे इकडचं दुकान. हे बघू शकतो डिझाईन किती छान छान आहेत. ह्या सगळ्या शॉर्ट कुर्तीज आहेत. जर तुम्हाला डिझाईन हव्या असतील तर खूप साऱ्या डिझाईन आहेत.
ये देखिए स्लीवलेस इधर आएगा,
हां, स्लीवलेसमध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्ती हवी असेल ना तर स्लीवलेसमध्ये आहे.
स्लीवलेस
आणि लॉंग कुर्तीमध्ये स्लीवलेस आहे.
लॉन्ग में नहीं आएगा, स्लीवलेस लॉन्ग में ऐसा वाला आएगा, ये देखो ये टाइप में नॉट वाला आएगा,
हे बघा किती सुंदर आहे. वाव, किती छान आहे.
नॉट आएगा।
किती आहे ह्याची प्राइस?
250 में, 250।
किती सुंदर आहे हा. 250ला आहे.
कलर पैटर्न चाहिए और आएगा, कलर पैटर्न जो चाहिए मिल जाएगा, कलर पैटर्न और आएगा।
कोणचा कलरमध्ये तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला अजून कलरमध्ये खूप ऑप्शन मिळणार आहेत. तर हे काय आहे?
वही स्लीवलेस वाला कुर्ती आएगा, हाँ शॉर्ट कुर्ती में
स्लीवलेस कुर्ती आहे. ओके. आणि हे काय आहे?
पैंट कुर्ती आएगा,
म्हणजे पॅन्ट कुर्ती सुद्धा आहे त्यांच्याकडे. जर तुम्हाला अशी पॅन्ट कुर्ती हवी असेल ना नुसती, तर हा पॅटर्न बघा तुम्ही वर लावलाय तो 2 पीसमध्ये.
2 पीस में आएगा सब ऐसा।
तर तुम्हाला याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहेत. हा कलर एक ऑप्शन आहे तुम्हाला. हे सगळे कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन. हा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. एक तुम्हाला ओपन करून दाखवते मी. खूप सुंदर आहे. आपण येल्लो बघूया किती सुंदर आहे. ह्याच्यामध्ये साईज आहे येल्लो मध्ये.
आएगा ना साइज सब मिलेगा उसमें,
साईज बघा तुम्ही किती आणि कलर बघा किती सुंदर आहे.
साइज छोटा बड़ा सब मिलेगा।
काय प्राइस आहे ह्याची?
750 में, 750
आणि काही कमी जास्त होतं?
डिस्काउंट हो जाएगा, 600 तक लास्ट आएगा अभी।
किती होतं डिस्काउंट? 600 रुपयाला तुम्हाला मिळणार लास्ट.
हाँ
वाव, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्ही बघू शकता. खूप सारे कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन आहेत त्यांच्याकडे. वाव, हा किती सुंदर आहे. पिंक खुलून दिसणारा कलर आहे. हे सगळे सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे अजून जर हवे असतील तर हे सुद्धा आहेत. हे काय आहे?
ड्रेस आएगा 3 पीस में, हाँ
3 पीसमध्ये ड्रेस, राईट? तर हा 3 पीसमध्ये तुम्हाला ड्रेस येईल. याच्यामध्ये साईज आहे?
साइज छोटा बड़ा मिल जाएगा,
ओके. आपण हा पूर्ण बघितला ना तर ह्याची ही ओढणी आहे, ही पॅन्ट आहे,
आएगा सब आएगा ना पैंट कुर्ती।
ह्या ड्रेसवरची पॅन्ट आहे आणि ही पूर्ण ओढणी आहे. तुम्हाला ओढणी पण मिळणार आहे या ड्रेसवर, 3 पीसवर. याची काय प्राइस आहे?
ये वाला 1250 में, 1250, इसमें भी डिस्काउंट होएगा।
ह्याची? अच्छा, कितीपर्यंत लास्ट मिळेल?
लास्ट का 1050 आएगा भाई।
1050.
हाँ
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. तर 3 पीस बघितलेले असताना ते 2 पीस सुद्धा आहेत आणि कॉटनचे आहेत. तुम्हाला साईज अवेलेबल आहे इथे. सो असे खूप सुंदर सुंदर ड्रेसेस बरोबर हा पूर्ण ड्रेस आहे. जर तुम्हाला 3 पीसचा सुंदर असा ड्रेस कार्यक्रमासाठी घालण्यासाठी हवा असेल तर असे ड्रेसेस सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही असे ड्रेसेस सुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत इथे. आणि याचबरोबर इथे ना तुम्हाला 2 पीसेस सुद्धा मिळणार आहेत. जसं की हा ड्रेस, आपण हा येल्लो बघूया एक ओपन करून. हा असे येल्लो कलरचे वगैरे जे आहेत ना ते तुम्हाला 2 पीसमध्ये सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यासोबत एक पॅन्ट येणार आहे आणि हा टॉप. सो एवढं सुंदर असं कलेक्शन इथे आहे. सो नक्की विजिट करा. हा एक पिंक दाखवते तुम्हाला आणि हा त्याचा पायजमा आहे आणि हा आहे त्याचा कुर्ता. सो असं सगळं कलेक्शन तुम्हाला स्वस्त मस्त दरात बोरिवलीला मिळणार आहे. सो नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा आणि shopping करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.